उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule शहरात तापमानाचा पारा 40 अंशांच्या पुढे गेल्याने उकळल्याने नागरिक हैराण झाले आहेत. अशा परिस्थितीत Dhule शहरातील साक्री रोड परिसरातील जुने जिल्हा रुग्णालयात पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. रुग्णालयात दाखल असलेले रुग्ण आणि त्यांचे नातेवाईकांना पिण्यासाठी पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. रुग्णालयाच्या परिसरात पिण्याच्या पाण्याची कोणतीही सोय नसल्याने रुग्णांच्या नातेवाईकांना नाईलाजाने लांबून पाणी आणावे लागत आहे. काही जण तर खाजगी हॉटेलमधून विकत पाणी आणत आहे. यामुळे रुग्णांना आणि त्यांच्यासोबत असलेले नातेवाईकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. विशेष म्हणजे रुग्णांना दिलासा मिळावा यासाठी रुग्णालयाच्या परिसरात कूलर लावण्यात आले आहेत. मात्र या कूलरमध्ये ही पाणी नसल्याने ते केवळ शोभेची वस्तू ठेवले आहेत. यामुळे रुग्णांना उकाड्याचा सामना करावा लागत असून त्यांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. या गंभीर परिस्थितीमुळे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या संदर्भात परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीने जिल्हा रुग्णालयात प्रशासनाकडे धाव घेतली. रुग्णालयात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्वरित करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी इशारा दिला आहे की जर जिल्हा रुग्णालयात प्रशासनाने या समस्येकडे दुर्लक्ष केले तर या विरोधात जन आंदोलन उभारण्यात जाईल. त्यामुळे रुग्णालय प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन रुग्णांना आणि त्याच्या नातेवाईकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
जय श्रीराम. Dhule शहराचं तापमान बघता 40 पार झालेलं आहे. आज जुने सिव्हिल येथे एका पेशंटच्या भेटीसाठी आलो असता येथे अशी परिस्थिती दिसली की इथे पाणी नाही आहे पिण्यासाठी. संपूर्ण पेशंट आहे, पेशंटचे नातलग आहे, हे पूर्ण वनवन फिरतायत. बाहेर हॉटेलींवर विकत पाण्याचे बॉटल घेऊन आपल्या पेशंटसाठी वापरताय. येथे कूलर पण लावलेले आहे. कूलर जे लावलेले आहे प्रशासनाने त्याचा वापर शून्य आहे. तिथे कूलरमध्ये पाणी नाही आहे. आपण जर इथल्या स्टाफला सांगितलं की याच्यात पाणी कोण टाकेल, स्टाफ नाही आहे म्हणे, पाणी टाकायला कोणी नाही आहे. तर या संपूर्ण जिल्हा रुग्णालय प्रशासनाने तात्काळ याची दखल घ्यावी.
अन्यथा आम्ही या जुने सिव्हिल येथे मोठ्या प्रमाणात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.